नमस्कार. आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की मी काहीतरी करून दाखवावं, मी जे काही माझी परिस्थिती आहे ती बदलावी, मला चांगले मार्क्स माझ्या परीक्षेमध्ये मिळावे, मी जीवनामध्ये भरपूर प्रगती करावी, त्याचबरोबर आत्तापर्यंत मला काही अपयश आलं असेल ते अपयश धुवून टाकावं आणि चांगलं यश मला मिळावं, मी माझ्या जीवनाची लढाई जिंकावी असं अनेकांना वाटतं. आणि त्यामुळे त्यांना भरपूर काही करण्याची इच्छा असते, पण योग्य मार्ग सापडत नाही, कारण आपण योग्य तऱ्हेने विचार करत नाही. दररोज सकाळी आपल्याला उठल्यानंतर जर पहिले 3 मिनटं आपण याचा विचार केला तर आपण देखील भरपूर काही करून दाखवू शकतो. कारण की माणसाचा जन्म हा जिंकण्यासाठी आणि काहीतरी करून दाखवण्यासाठी झालेला आहे. रोज सकाळी उठल्यानंतर आपलं जे काही माइंड आहे, आपलं जे काही नशिबामध्ये आपण जे काही लिहितो असं म्हणतो ते पूर्ण ब्लँक असतं. पहिल्या 3 मिनिटामध्ये आपल्याला लिहायचं असतं का मी कोण आहे आणि माझा जन्म माणूस म्हणून का झालेला आहे. तर मी देखील हा उपाय खूप वेळेला केला, दररोज करतो, म्हणून देवाच्या आशीर्वादाने थोडीफार प्रगती मी करू शकतो आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की तुमची देखील प्रगती व्हावी तर हा उपाय तुम्ही नक्की करा. बघा, रोज सकाळी उठल्यानंतर असं बऱ्याच वेळेला होतं की आपण आपल्या कानावर एखादं गाणं पडलं किंवा गाणं ऐकू आलं की ते गाणं आपण दिवसभर गुणगुणतो. कारण की सकाळी आपलं सबकॉन्शियस माइंड हे ओपन झालेलं असतं, छानपैकी झोप झालेली असते आणि आपल्या डोक्यामध्ये फारसे विचार नसतात. सगळे विचार हे 3 मिनिटानंतर सुरू होतात. आज बॉसबरोबर मीटिंग आहे, आज एक्झाम आहे, आज फिरायला जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या हळूहळू हळू आपल्याला आठवतात, पण 3 मिनिटानंतर. पण 3 मिनिटाच्या अगोदर जर तुम्ही सांगितलं का मी स्ट्रॉंगेस्ट आहे, मी जे काही काम करतो त्यामध्ये परफेक्ट आहे, मी खूप उत्साही आहे, माझा आजचा दिवस खूप छान आहे, माझा कालचा दिवस देखील खूप छान होता, असं स्वतःला सांगितलं तर तुम्हाला सांगतो की तुमचा संपूर्ण दिवस छान जाणार आहेच, पण त्याचबरोबर सर्व दिवस हे छान आणि उत्तम जाणार आहेत. कारण की सकाळी उठल्यानंतर पहिल्या 3 मिनिटामध्ये आपण जे सांगतो तेच आपल्या सगळ्या सेल्स, आपल्या पेशी एक्सेप्ट करत असतात आणि त्याच्या माध्यमातून आपण स्वतःची प्रगती करत असतो. सकाळची वेळ ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही सकाळी 6च्या आत उठलात तर सकाळी 5:55 जर आपण हे ॲफर्मेशन दिली, मी यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे की सकाळी 5:55ची वेळ किती योग्य आहे, तर तुम्हाला निश्चितपणे सांगतो का तुम्ही लवकरात लवकर तुमची सगळी स्वप्न पूर्ण करू शकणार आहात. म्हणून आजपासून म्हणजे उद्यापासून एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी उठताना उठल्यानंतर पहिल्या 3 मिनिटामध्ये स्वतःला ॲफर्मेशन द्या, स्वतःला सांगा, स्वतःच्या शरीराला सांगा का मी स्ट्रॉंग आहे, मी भरपूर काय करू शकतो. बघा तुमचे सगळे दिवस हे खूप छान जाणार आहे आणि तुमचं एखादं लांबलेलं काम जे आहे ते लवकर होणार आहे आणि तुम्हाला खूप छान यश मिळणार आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. दिनांक 12, 13, 14 जून 2024 हे 3 दिवस आपण सोहम हमसा ध्यान ऑनलाईन घेतो आहे झूमवरती रात्री 8 वाजता. हे हिलिंग जे आहे हे सशुल्क आहे. तर कोणाला हे हिलिंग करायचं असेल आणि याच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व अजून छान बनवायचं असेल तर तुम्ही नक्की ते जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचं पण काही डिझायर असेल ते डिझायर पूर्ण झाल्यानंतर, तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर कमेंट करायला नक्की विसरू नका, कारण की तुमच्यामुळे इतरांना देखील त्याची प्रेरणा मिळणार आहे. एक सांगतो जाता जाता, सकाळी उठल्यानंतरचे 3 मिनिटं हे अतिशय महत्त्वाचे आहेत, ते कॅच करा. चॅनलला सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी ऑल the best.